रेल्वे स्थानकावर जागतिक मानवी तस्करी विरोधी दिन साजरा. बुलढाणा अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट व जिल्हा महिला बाल विकास विभाग, बुलढाणा यांच्या वतीने जागतिक मानवी तस्करी विरोधी दिनानिमित्त शेगाव रेल्वे स्थानकावर जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री मोहन देशपांडे sir, station manager, railway station Shegaon, advocate वर्षा पालकर मॅडम, सदस्य, बाल कल्याण समिती, बुलढाणा, माननीय श्री रामेश्वर वसू, तालुका संरक्षण अधिकारी, बुलढाणा, माननीय शेख शोएब, जिल्हा समन्वयक, चाइल्ड लाईन 1098, बुलढाणा. प्रमुख पाहुणे माननीय श्री एस. एस. हरणे सर, निरीक्षक, रेल्वे सुरक्षा बल, RPF, railway station Shegaon, माननीय श्री विवेकानंद राळेभात सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, GRP, railway station Shegaon, माननीय श्री नरेंद्र कराळे सर, मुख्य तिकीट निरीक्षक, रेल्वे स्टेशन शेगाव, माननीय पाटील madam, sanitary health inspector, railway station Shegaon, माननीय धर्माधिकारी sir, traffic inspector, railway station Shegaon आदी उपस्थित होते. अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट he just rights for children या राष्ट्रीय नेटवर्कशी संलग्न भागीदार संस्था म्हणून बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुलांचे संरक्षण, सुटका आणि न्याय सुनिश्चिततेसाठी काम करत आहे. हे देशातील 250हून अधिक संस्थांचे बालहक्क क्षेत्रातील सर्वात मोठे नेटवर्क आहे. बुलढाणा जिल्ह्यात अस्मिता संस्थेने बालमजुरी, बालविवाह, बाल लैंगिक अत्याचार व तस्करी विरोधात प्रभावी कार्य केले असून गेल्या वर्षभरात 670 मुलांची सुटका करण्यात आली आहे. अस्मिता संस्थेने 15 जुलैपासून RPFच्या सहकार्याने रेल्वे स्थानकावर बाल तस्करी विरोधात जनजागृती मोहीम राबवली. या मोहिमेअंतर्गत प्रवासी, विक्रेते, रेल्वे कर्मचारी, दुकानदार, पोर्टर्स, रेल्वे स्टेशन कर्मचारी, TTE, vendor, कुली आदी यांना बाल तस्करीची लक्षणे ओळखणे व तत्काळ तक्रार नोंदवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी मानवी तस्करी म्हणजे काय, ती कशी आणि का घडते, ती रोखण्यासाठी उपाय काय असू शकतात, बाल तस्करी रोखण्यासाठी पोलीस, रेल्वे, बाल कल्याण संस्था आणि स्वयंसेवी संस्था यांनी एकत्रितपणे कार्य करणे नितांत गरजेचे आहे, यासारख्या विषयावर आपले विचार मांडले. जागरूकता वाढविण्यासाठी लोकांना हँडबिल वाटप करण्यात आले. तसेच रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्मवर, डब्यांवर जनजागृतीपर पोस्टर्स व बॅनर्स मान्यवरांच्या हस्ते लावण्यात आले. रेल्वे स्टेशनवर ऑडिओ क्लिप सुद्धा वाजविण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रांती खरात यांनी केले. आभार हर्षदीप वानखडे, कम्युनिटी सोशल वर्कर यांनी मानले. या प्रसंगी अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटच्या अध्यक्ष संगीता गायकवाड, जिल्हा समन्वयक योगेश डांगे, तालुका समन्वयक हर्षदीप वानखडे, रेल्वे कर्मचारी आणि प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prime Media 24 news, Gopal Dhage, Buldhana.
कर अशी प्रतिज्ञा करतो की
आम्ही बुलढाणेकर अशी प्रतिज्ञा करतो की
आम्ही बालविवाह करणार नाही.
आम्ही बालविवाह करणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
बालविवाहाने मुलांच्या
बालविवाह मुलांच्या
शैक्षणिक, सामाजिक,
शैक्षणिक, सामाजिक,
मानसिक व शारीरिक सरांच्या नेतृत्वामध्ये. तर संस्थेचं असं आहे की मागील 2-3 वर्षापासून काम सुरू आहे आणि वेगवेगळे डिपार्टमेंट यामध्ये आम्हाला मदतीला आहेत. जसं महिला बाल कल्याण असेल, त्याच्यानंतर आपण डालसाचं नाव ऐकलं असेल, ज्याला आपण जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आहे, आपलं रेल डिपार्टमेंट आहे, त्यानंतर बाल कल्याण समिती आहे, जिल्हा बाल संरक्षण कक्ष आहे, त्यानंतर सखी वन स्टॉप सेंटर आहे. तर असे विविध शासकीय जे विभाग आहे यांच्यासोबत आम्ही समन्वय साधून काम करत असतो. कारण कोणतंही काम करताना आम्हाला पॉवर नाही, परंतु शासकीय लोकांना त्या पॉवर असतात. जसं जर आम्ही जर म्हटलं एखादं मूल एखाद्या ट्रॅफिकर सोबत जात आहे तर तो आमच्यावर हिंसक प्रकारे वार सुद्धा करू शकतो. मग अशा वेळेस आम्ही RPF जे कोणी असतील त्यांची मदत घेतो. तर हे आपलं जे समन्वयानं काम आहे हे काम आपल्या सर्वांना करायचं आहे. त्यानंतर आता मला हे सांगायचं इथून हे आहे की
सर्वांचं इथं स्वागत आणि आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल खरोखर धन्यवाद.
हा शोएब सर.
हा विषय असा पाहिला तर भयानक गंभीर आहे आणि आपल्याला एक मानव म्हणून हा एक कलंकित आहे. आजही जगामध्ये आपला नंबर हा पहिल्या 10 मध्ये आहे ह्युमन ट्रॅफिकिंग. ह्युमन ट्रॅफिकिंग हे फक्त आणि फक्त प्रॉस्टिट्यूशनच्या बाबतीतच संबंधित नसून यांचे ह्युमन ऑर्गन्सचा सुद्धा अख्ख्या जगामध्ये अत्यंत काळाबाजार केला जातो, त्याच्याकरता यांचा वापर होतो. आणि योगेश सरांनी खरोखरच अतिशय सुंदर असं ते समर्पक सर्वांना समजून सांगण्यात आलेलं आहे. नंतर त्याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ह्युमन ट्रॅफिकिंगच्या बाबतीत मला सांगायला असं गर्व होतो की भरणे साहेब झाले, मावरे साहेब झाले किंवा भरणे झाले आणि रंजन तेलंग झाले.
आदरणीय मॅडम आणि सगळे माझे बंधू भगिनी, आज जो हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला खूप चांगली गोष्ट आहे आणि याच्यामध्ये जे लोक नाही आहे त्या लोकांनाही आज समजेल की हे जे ह्युमन ट्रॅफिकिंग आहे, चाइल्ड हेल्प हे आहे, चाइल्ड ट्रॅफिकिंग आहे, तर याच्यामध्ये जेवढा आम्ही लोक ड्युटीवर असतो, जसं कमर्शियलचे साहेब आहे, इन्चार्ज आहे, GRP आहे, जे बी लोक असतात, स्टेशन मॅनेजर असतात, अजून बी जे कर्मचारी असतात, हे सगळ्यांचं कर्तव्य आहे. यांना कोणतंही असं बाळ किंवा कोणी त्यांच्या लक्षात येते, कोणी महिलाचा कोणी कोणाला घेऊन चालला आहे किंवा कोणी सुटून जातो, तर त्यांनी आणून द्यावं. त्यांना आमच्याकडून पूर्ण म्हणजे पूर्ण आम्ही त्यांना मदत करतो. आणि आतापर्यंत आम्ही जे 25च्या जवळपास आम्ही लोकांना त्यांच्या आईवडिलांना चाइल्ड हेल्पलाईनला सुपूर्द केलं. आणि याच्या पुढेही आम्ही आमचे प्रयत्न राहतील. आमच्या जोही स्टाफ आहे, आम्ही सगळ्या स्टाफला बी आम्ही हे सांगणार आहे की.
माझी जर्नी आहे बालकाच्या क्षेत्रात तर जवळपास मला 10 वर्ष झालेले आहे आणि असे कितीतरी प्रकरण आहेत माझ्या करिअरमध्ये जे मी बालकांच्या बाल संरक्षण करता करता जवळपास 3-4 हजार प्रकरण बघितले. त्याच्यामध्ये पोक्सो, बालविवाह, बालभिक्षेकरी, रस्त्यावरचे बालक, मिसिंग बालके, तस्करी झालेले बालके, मेडिकलची मदत गरज असलेले बालके, शैक्षणिक मदतीची गरज असलेले बालके, अजून इतर जे म्हणजे अजून काही बालके आहेत त्यांना काउन्सिलिंगची गरज असणारी, तर असे ओव्हरऑल ज्या कॅटेगरी आहेत सगळ्या कॅटेगरीतल्या केसेस मी बघितलेल्या आहेत. आज सर बोलले का हे जे काम आहे बाल संरक्षणाचं ते एक दुसऱ्याच्या कॉर्डिनेशन किंवा मदतीने कुठे संपवता येत नाही, कारण की एकट्याच्या वस्तू गोष्ट नाही का माझ्यापर्यंत एखादा मुलगा सापडला तर मीच म्हणजे या बालसंरक्षणाच्या कामामध्ये एक दुसऱ्याची सहकार्याची गरज.
करणे किंवा मुलींना वेश्या व्यवसायाला लावणे किंवा बालकांना भीक मागण्यास भाग पाडणे, अशा बरेचसे असे प्रकार आहेत त्याच्यामध्ये तस्करीमध्ये की त्याच्यामुळे कायद्यामध्ये अशीही तरतूद आहे की 7 वर्ष ते 10 वर्षापर्यंत सजाई होऊ शकतो आणि दंडामध्ये. आता नवीन BNS याच्यानुसार 143 आहे, पहिले IPC मध्ये 370 याच्यानुसार ते जोडलं जायचे. तसं म्हणजे असं व्यक्तिगत जर म्हटलं तर व्यक्तिगत एका व्यक्तीने जर त्या महिलेला घेऊन गेला किंवा त्या व्यक्ती त्या बालिकेला किंवा बालकाला घेऊन कामाला लावले किंवा डांबून ठेवलं किंवा जो नेणारा आहे आणि जो मालक आहे ठेवणारा त्याच्यावरही या कायद्यानुसार कारवाई होते. आणि या कायद्यामध्ये अशी तरतूदच आहे की जो नेणारा, वाहतूक करणारा किंवा जो मालक आहे ज्याच्याकडे डांबून ठेवलेला आहे किंवा जी महिलेला वेश्या व्यवसायात ढकललं गेलं आहे.